नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे सकाळ सकाळची तयारी चालू होती नाश्त्याची, डोशाची. बाहेरूनच पीठ आणलं होतं डोशाचं. इथं ती पीठ मी काढून घेत होते. कात्री नाही भेटले म्हणून त्या ह्याच्यानंच कट केला चाकूनी. मी ती करत होते कामं. आम घरीच घरचं नाही मला जमत एवढं करायला, त्याचं खूप असतं तर करायचं. डाळ भिजू घाला, तांदूळ भिजू घालायचं, परत बारीक करायचं आणि मग परत दुसऱ्या दिवशी करायचं. त्यापेक्षा हे बाहेरून आणलेलं कसं पीठ असते, पण मुलींना कधी पण खायची इच्छा होती ना, म्हणून मग म्हणलं बाहेरूनच आणलेलं बरं. लगेच आणलं की लगेच करायला सोपं पडतं ना, आणि मग लगेच चटणी होत, चटणी करायची आणि डोसे करायचे. त्यामुळं आम्ही बाहेरूनच आणतात. इथं मी सगळं ते कॅरीबॅगमधलं पीठ हे सगळं पाणी टाकून काढून घेत होते. आणि तिकडं म मुली त्रास देत होत्या, टी व्हीचा आवाज वाढव, काहीतरी दुसरंच कर, दिव्याचं आणि माहीचं चालू होते तिथलं काम. इथं मी सगळं पीठ काढून घेतलं. त्या पिठामध्ये मीठ नसतं, मग म्हणलं आपलंच घरचं मीठ टाक मीठ टाकावं लागतं. ते बिना मिठाचं देत असते तर त्याच्यामध्ये मीठ जर असं राहिलं तर पीठ खराब होते ना, त्यामुळं ती बिना मिठाचं पीठ देते तर. आणि मी त्याच्यात पाणी टाकून हे सगळं घेते आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. तिकडं मी आधीच चटणी करून ठेवली होती. इथं माझी चटणी तयार झाली होती, म्हणजे डोसे गरम गरम करून द्यायला बरं पडते. हे बघा, इथं मी चटणी दाखवते. चटणीमध्ये काय फक्त शेंगदाणे भाजलेले, पण त्याच्यावरची सगळी साल काढून घेतली आणि खोबरं आणि लसूण आणि मीठ आणि एक किंवा दोन हिरवी मिरची टाकायची आणि बारीक करायचं त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून. आणि त्याच्या त्याच्यानंतर मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. इथे चालू होतं डोशामध्ये पाणी ॲड करत थोडं थोडंसं टाकत टाकत करायचं होतं. जास्त बी पातळ झाल्यावरती होत नाहीत ना. आणि इथं आमचे मिस्टर आले होते, त्यांना माहीतच नाही इथं आमचा व्हिडिओ चालू आहे म्हणून. आणि इथं बघा माही कशी मध्ये मध्ये करती. माहीला माहीत होतं, ह्यांना माहिती नव्हतं. ह्यांनी असंच आले होते काम करायला. ते म्हणले झाले का नाही डोसे, चटणी झाली का? तर म्हणलं नाही झालं. इथं थोडं मला त्यांनी हेल्प करत होते. आणि इथं माही आली, ती चिप्सची पुडा आणला होता म्हणून ती म्हणती मम्मा मला चिप्सचा पुडा खोलून दे, म्हणून मग तिला चिप्सचा पुडाही खोलून दिला. इथं बघा त्यांना माहीतच नाही, त्यांना असं व्हिडिओ केलेले आवडत नाही तर, पण मी तरी पण करते. तरी ती बघते, तर बघितल्यावर काय नाही म्हणत, पण असं आपण फेस टू फेस असा व्हिडिओ करायला त्यांना आवडत नाही. त्यामुळं मी काय त्यांना सांगितलं पण नाही. इथं त्यांनी मला थोडी हेल्प करते तर.
तर बघा, गेलेत ते तिकडं. त्यांना त्यांनी होते होजेपर्यंत मी काहीच तिथं बोललेच नाही त्यांना व्हिडिओचं. परत त्यांनी गेल्यावर मग चालू केले. इथं तव्यावर मी डोसा टाकला आणि प्लेटात तेल घेत होते. सकाळ सकाळची कामं कशी असतात तर गडबडीमध्ये पटपट पटपट करून घ्यायचे. त्यामुळं तिकडं तिघंजणं बसले होते, ह्यानी आणि माही दिव्या डोशाची वाट बघत. मग पटकन डोसे टाकला आणि म्हणलं त्यांना द्या. इकडं डोसा ते डोशाला तेल टाकून घेतलं, लावून घेतलं आणि इकडं चालू होतं कामं करायचे गाणे म्हणत म्हणत. इथं तयार प्लेट तयार करत होते. म्हणलं पटकन चटणी वगैरे टाकून डोसा लगेच त्यांना द्यावं. सकाळ सकाळी उठलं ना परत लेकरांना भूक लागते ना झोपेतून उठल्यावर, त्यामुळं पटपट करावं लागतं. तर इथं खालची मी प्लेट वगैरे काढून घेत होत्या, चटणीला वाट्या प्लेटी काढून घेतले. तिघाला तीन प्लेटी तयार केल्या. इथं चालू होती तयारी आमची. इथे दिव्या आली होती दिव्या आली होती ती फोनकडेच बघत होती. <laughs> तिनं काय दिसली नाही, तिला वाटलं मी दिसतेच काय की कॅमेऱ्यामध्ये, पण ती काय दिसली नाही. खाली असल्यामुळं कॅमेरा माझा फोन वरी होता, त्यामुळं काय तिनं दिसली नाही. तर इथं माझा डोसा झाला. इथं मी प्लेटामध्ये चटणी, वाटीमध्ये चटणी घेते आणि देते तिकडं. तर बघा, एक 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 करायला वेळच लागते तसं, पण तरी पण मी करत होते पटपट पटपट. मग त्याने तिकडं बसून मग दोघींना पण चारत होते, दिव्याला आणि माहीला. इथं बघा माझा डोसा तयार झाला छानपैकी. <laughs> तर मी तिकडं डोसा देऊन आले तिकडं आणि परत तिथं दुसरा डोसा टाकला होता तर ती देत होते मी मुलींना.
इकडं दिव्या आली होती. दिव्या फोन मागत होती. मी तिला फोन देत नव्हते. कसं तिनं फोन घेऊन बसले ना, मला व्हिडिओ काढणंच होत नाही. मग तेवढ्यातले बी मी थोडं थोडंसं करून काढते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर thank you so much. Bye.